वारकरी संप्रदायाचे श्रद्धेचे स्थान आणि संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली इंद्रायणी नदी आता प्रदूषणमुक्त होणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या इंद्रायणी सरोवर पुनरुज्जीवन प्रकल्पास राज्य शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. हा पाचशे पंचवीस पूर्णांक ब्याऐंशी शतांश कोटी रुपयांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प दोन वर्षांत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. पिंपरी चिंचवड शहरातून इंद्रायणी नदीचा अठरा पूर्णांक ऐंशी शतांश किलोमीटरचा प्रवास आहे. शहरात अनेक गटारी आणि नाले थेट नदीत मिसळत असल्याने नदीचे पाणी प्रदूषित होते. तसेच जलपर्णी आणि औद्योगिक कंपन्यांचे रसायन मिश्रित पाणी मिसळल्याने नदीच्या निर्मळ पाण्याला नाल्याचे रूप आले होते. या पार्श्वभूमीवर महापालिकेने नदीच्या पुनरुज्जीवनासाठी हा प्रकल्प आखला आहे. या प्रकल्पातून नदी संवर्धन, पूर नियंत्रण, पाण्यावर प्रक्रिया आणि सुशोभीकरण अशा चारही प्रमुख बाबी साध्य केल्या जाणार आहेत. पाणी साठवण्यासाठी जलनिस्सारण प्रणाली विकसित करणे, प्रदूषित पाणी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाकडे वळविण्यासाठी इंटरसेप्टर तयार करणे, पूर नियंत्रणासाठी नदीपात्रात दगडी बांधकाम करणे आणि काठांचे सक्षमीकरण करणे, नदीपात्राचे तटबंदीकरण करणे, नदी तटावर हरित क्षेत्राचा विकास आणि वनसंवर्धनाद्वारे सुशोभीकरण करणे. चिखलीतील रिव्हर रेसिडेन्सी आणि स्मशानभूमीजवळ अनुक्रमे चाळीस आणि वीस दशलक्ष लिटर क्षमतेचे दोन सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणे हे या प्रकल्पातील प्रमुख कामे आहेत. हा पाचशे पंचवीस कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा प्रकल्प असून यासाठी केंद्र आणि राज्य शासनाचे पन्नास टक्के अनुदान तीन टप्प्यांत मिळणार आहे, तर उर्वरित पन्नास टक्के हिस्सा महापालिकेचा असणार आहे.